वाठारच्या महाराष्ट्र केसरी मैदानात आलेलो आहे आणि एक लोकांच्या प्रेमापोटी बघू शकताय तुम्ही बिनजोडचा बादशाह मथुर आज पळणार नाही, परंतु लोकांच्या प्रेमाखातीर आज या वाठारकरांच्या प्रेमाखातीर आज मैदानात आलेला आहे. राहुल पाटील आलेले नाहीत, परंतु समीर भाई आलेत, शुभम दादा आलेत. काय आज इकडे कसं काय येणं झालं किंवा काय?
वाठारचं जे महाराष्ट्र केसरी मैदान असतं वाघदेव महाराजांच्या यात्रेनिमित्त, यात्रा कमिटीने मागच्या 8 दिवसापूर्वी फोन केला की सत्कारासाठी बैल आमच्या मैदानाला उपस्थित काय पण करून करा. मग बैल सकाळी 4 वाजता भरलेला.
हा हा
4 वाजता बैल भरून मग जरा थोडा आराम दिला मधी आणि नंतर बैल इकडं वाठारच्या मैदानात सत्कारासाठी आणला.
आता कुठल्या मैदानात आपल्याला बघायला मिळेल?
आता 16 तारखेला कराडच्या मैदानात कारव्याच्या तिथं.
कारव्याचे जे मोठं मैदान, 5 लाखाचं.
हा. हा, जे मोठं 5 लाखाचं मैदान आहे त्या मैदानात बघायला.
हा हा. आणि मित्रांनो बघा, पलीकडे वरती मैदान चाललंय, परंतु बैल मैदानात आला आणि सगळी मंडळी निम्मा अर्ध मैदान खाली इकडं बैलांना बघण्यासाठी आलं. म्हणजे ही बैलानं कमावलेली संपत्ती, मालकानं कमावलेली संपत्ती आज मथुरच्या माध्यमातून परवा सुद्धा तुम्ही बघितलं, एवढं जबरदस्त मैदान झालं. वडकीचं मैदान असेल किंवा पुसेगावचं हिंद केसरी मैदान असेल, अशा मोठमोठ्या मैदानात लंपी आजारातून बघा तुम्ही त्यांच्या बैलाच्या अंगावरती लंपीचा डाग आहे, त्या डागातून उठून मालकासाठी पळला. काय सांगताल?
100% बैल मालकासाठीच पळतो आणि बैल जिद्दीला आहे आणि बैल ईर्ष्येनं पळतो. जिथं खरोखर म्हणजे दादाची जिथं ही करायची तिथं 100% बैल दादाची मान कधीच खाली होऊन देत नाही.
आणि तेवढ्याच ताकदीनं आता पुढच्या मैदानात बी तुम्हाला शुभेच्छा.
हो, तेवढ्याच ताकदीनं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, जेवढे फॅन आहेत मथुरचे त्या सर्वांच्या आशीर्वादानं 100% 16 तारखेच्या मैदानात आपण गुलाल करू.
नक्की, धन्यवाद. त्याचबरोबर वाठारचा सुद्धा गावचाच बैल आहे, चला पलीकडे जरा. मित्रांनो, गावचाच बैल आहे मथुर बरोबर आज या ठिकाणी ज्यांना मथुरला बोलावलं, आज हा सुद्धा बैल फक्त पायऱ्या वाचून अंधारात आहे, परंतु जबरदस्त असा बैल पळतोय. काय नाव बैलाचं किंवा काय सांगता?
वाठारकरांचा हरण्या.
हा मित्रांनो, प्रत्येक बऱ्याच मैदानात असं आहे की बैलानं गट काढलेला आहे, मोठ्या मापाचा बैल आहे, परंतु एक गरीब मालकाकडे असल्यामुळं अंधारात आहे बैल. काय सांगताल?
काय झालं, बैल पळतोच आणि बैलाचं काय 2 वर्ष झालं गट काढतोय, आज काय बैल त्याला पुरलाच नाही. त्यामुळे आज काय आम्हाला
गेल्या वर्षी बी तुमच्या मैदानात
गट काढला, सेमीला मार खाल्ला.
आणि आज मथुर आलाय तुमच्याकडे, काय म्हणणं आहे?
मथुर म्हणजे आमचे भैया, म्हणजे आमचे लय जवळचे संबंध आहेत. दीपक गाडगे आमच्या आत्याचा मुलगा, त्याच्यामुळं जवळचे संबंध आहेत.
हा हा
आणि राहुलभाई पाटील यांचं म्हणायचं गेलं तर एक नंबर माणूस. असा बैल येणारच नाही एवढ्या छोट्या मैदानात म्हणण्यापेक्षा कुठं त्या गावाचं नाव नाही तिथं हा बैल आला.
हा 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 हा
आम्ही आभारी आहे त्यांचे.
नक्कीच मित्रांनो, मथुर बघू शकताय पुन्हा. हा.
आणि हा बैल जेव्हा लहान होता तेव्हा समीर भैया आणि दीपक गाडगेंनी आपल्याला बैल हा घेऊन गेलेला.
हा हा बरोबर. नक्कीच बघा बैल मालकानं कसा ठेवलेला आहे मथुर. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताय, लंपी नंतर आजारातनं उठला आणि आज सगळ्या लोकांच्या मनावरती अधिराज्य गाजावतोय असा आडिवली कल्याण राहुलभाई पाटील यांचा मथुर तुम्हाला बघायला मिळतोय.
आपण आम्ही सगळ्यांनी बोलण्यापेक्षा त्यांना स्वतः दाखवून दिले की काय करतो, काय नाही. तुम्ही एवढी मोठी मैदान बघितली, वडकीचं मैदान बघितलं, वडकीच्या मैदानात एवढ्या मोठ्या हिंद केसरी मैदानात ज्या मैदानाला
लोकांची गर्दी बघा बैलाला, बैलासाठी आणि बैलानं मिळवलेली पब्लिसिटी आणि बैल ही तेवढ्याच ताकदीने पुन्हा तयार केला.
पब्लिक कमी व्हायला लागले, इथं काढू परत एक बार.
मैदानवरती चाललंय, परंतु सगळ्या लोकांची गर्दी इकडंच बैलाला बघण्यासाठी बघा. निघाला, सेलिब्रिटी म्हणून आला आणि परत दावणीला निघाला. बिनजोडचा बादशाह मथुर आणि त्याच्या मागे लोकांची गर्दी.